करण्याची ताकद आमच्यात आम्ही कोणाच्या वाट्याले जात नाही गेलं तर कोथळा काढल्याशिवाय राहत नाही

तुझी ज्योत लावतो दुःखाचे मोल जाणतो प्रगतीचा मार्ग शोधून विकासाचे गाव गाठतो मायेच आभाळ माणूस हा दिलदार मित्र सखा बंधू हाच जनतेचा आधार रोकुनी वादळास लढतो रे आप दिसाले तरी कमी असन पण जो आहे ना तो बाजी आहे तानाजी आहे जिथं असन तिथून वार करण्याची क्षमता आमच्या मध्ये आहे धर्म सोडून एकतेची वाट चालतो अपंगांचे हाल जाणून वेदनेचे वार रोखतो शेतकरी कामगार मजुरांचा आधार रक्षणास थावतो नायक हा दमदार राहणार नाही रे कोणी निराधार आपलाच माणूस हा जनहितास प्राण झोकतो मदतीला रोज धावतो शब्दाला रोज धागतो आय बहिणींची आस युवकांचा विश्वास रयतेचा उद्धार हात पुरी एक ध्यास रुग्णाचा सेवक हा भंतार